आणि हे संपूर्ण कुस्ती मैदान कुस्ती मल्लविद्या युट्यूब चॅनलला लाईव्ह दाखवलं जात आहे त्याचप्रमाणे मुंबईचा शीर्षिका याही युट्यूब चॅनलला ही, ही कुस्ती मैदान लाईव्ह दाखवलं जात आहे फटाक्याच्या आकाशबाजी मध्ये कुस्ती लागते तुषार डुबे विरुद्ध शुभम शिपणाळे एक खट्ट अनेक वेळा ही कुस्ती झालेली आहे आज पुन्हा पुण्या मैदान मध्ये ही कुस्ती अरे खाली बसता लोक बस लोकांच्या लोकांच्या कसा खाली सगळी खाली बस एवढं चांगलं चालला कडाची होतो चला कुस्ती करा का ना सगळ्यांना खाली बस चालू करा कुस्ती तुषार डुबे कुस्ती ऑल इंडिया सिनियर ला पदक विजेता आणि शुभम शिंदाळे महाराष्ट्र केसरी आणि महान भारत केसरीचा मानकरी आहे एक शिवराम दादा तलमेला सराव करणारा दोन्ही पायाला निकॅप लावलेला महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिजित बट्टा विरोधात तुषार डुवे अर्जुन हे पुरस्कार विजेते काकासाहेब पवारांचा बट्टा कडाला बसलेले वस सावध वसा सव्वा किलोचा बोजा पडला आकडा करा हर्षद सदगीर आखड्यावर आबा गणेश आबा हर्षद सदगीर आखड्यावरती आल्या फिरून घ्या लगेच सतीश भाऊ मला लगेच घ्या लगे एक न भाऊ लढणारे भाऊ अर्जुनवीर पुरस्काराच्या विजेते कंका साहेब पवारे भाऊ लगून जाय लोक जायचं तुषार आणि शुभा आबा चंद्रकांत बांधर हा थमा ती कुस्ती थमा आलेत पाहुणे पटकन फिरून घ्यायचो तो कुस्ती लावायला पण पाहुणे नंतर बोलवले असते आकडा पुन्हा भरतोय चला शुभम आणि तुषार चालू आहे मध्येच कुस्ती होणार कडला निकाल लागणार नाही पटा लागण्याचा प्रयत्न होता शिंदाळेचा आणि एक नंबरला लढणारे मैदानावरती फिरता टाळ्याच्या गदा स्वागत करा आज बाला रफिक शेख सोबत लढणार समीर देसाई कौतुक डाफळे दुसरा पुर कृपया सर्वांनी व्यासपीठावर ताना पण नवा शबा शुभ शबा तुषार कडला बसलेली सावध भसा एकशे तीस तीस किलो वजन आहे आणि वाटत नाही का की आपल्या घरामध्ये असाव असावा शबास आणि इकडा शुभम शिंदाळे न कब्जा घेतलेला पंच संदीप आजारे यांना एक हजार रुपये नानासाहेब बांद्रे यांचं एक खट्ट लढत चालू आहे मी मग पुण्यातल्या कुस्तींचा इतिहास सांगितला गटातटामध्ये पुण्यातली कुस्ती विभागली गेली होती एक शिवरामबाई गट आणि दुसरा वाले गट शिवरामदा तालमीचा शेतनाने लढाई लागला म्हणून सांगतो शिवराम पानगे नावाचं व्यक्तिमत्व काशीचा जन्म शिवरामदादा पानगेंचा प्रसिद्ध पैलवान शिवरामदादा पुण्यामध्ये रास्ते सरदारांकडे पाणी भरायचे आणि पैलवानगी बी करायची पुढं कुस्ती सोडल्यानंतर रास्ते सरदारांना त्यांनी मनोदय व्यक्त केला मला पुण्यामध्ये एखादी तालीम बांधून द्या मल्ल घडवण्यासाठी सधु तेला पुण्यामध्ये मल्ल खांब आणि आव्हान दिलं होतं आणि खऱ्या अर्थानं शिवराम ददा तो खांब मोडला आणि सधु तेलाचा पराभव केला ते शिवराम नदा गणेश पेटेमध्ये गणेश चौकामध्ये पेशव्यांनी तालीम बांधून दिली आणि त्यांच्या मृत्यू पश्चात ती शिवराम ददा तालीम म्हणून पुण्यामध्ये प्रसिद्ध झाली दुसरा गट होता चंदुमाई गट चंदुबाई हे प्रसिद्ध असतात पुण्यामधले हमजे खानाचं कुटुंब अफगाणिस्तानामध्ये हमजे खान पुण्यामध्ये आले सुरुवातीला बडोदा सरकारकडे नंतर पेशव्यांच्या पदरी आले त्या चंदुबाईंनी त्यांची मुलगी हमजे खानाला दिली आणि पुढे चंदबाईंनी पेशव्यांकडे मनोदय व्यक्त करून तिला मलाही तालीम बांधून द्या आणि गणेश चौकामध्ये हो जरा कान इकडे द्या गप्पा नंतर मरा शिवराम दादा तालमीच्या शेजारी चिंटून चंदुबाईंना तालीम बांधून दिली आणि ती तालीम शिवराम झाली पुण्यामधल्या गटामध्ये आणि तालमी गटामध्ये होत्या आणि पडेल पैलनाला जोड द्यायचा नाही असा एक घातकी निर्णय पुण्यामध्ये सुरू झाला एकशे तीस किलोचा घुटणा मान्यवरती ठेवला शुभम शिंदनाळे पुढे पुण्यातली पैलवान की संपते का काय अशी शंका निर्माण झाली एकोणीसशे चाळीस पंचे चा दशकामध्ये आणि स्वर्गीय नामदेवराव सदाशिवराव मोहोळ उर्फ मामासाहेब मोहळांनी ते ओळखलं आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली पहिले अध्यक्ष होते बाबूराव सनास आणि घुटना हो करा की टाळ्या शुभाम शिंदाचा घुटणारी धोकादायक स्थिती सर्वांनी हात वर आणि बजरपलीचा जय जयकार करायचा आहे बोला